बरबडा सर्कलमधील सर्व गावकरी लोकांचं मी स्वागत करतो आणि आजच्या सहविचार सभेला उपस्थित असलेले आमचे नेते आणि सभेचे अध्यक्ष माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर, माननीय मुक्तेश्वररावजी धोंडगे, आमचे मित्र भोशीकर साहेब, बाबूरावजी कदम, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि सर्व जिल्ह्यातील मित्रांनो, जिल्ह्याच्या महिला जिल्हाध्यक्ष सुनंदाताई जोगदंड, वसंतराव सुगावे आणि जमलेले माझे सर्व मित्र बंधूंनो, मी पहिल्यांदा सर्व जनतेची माफी मागतो, कारण माननीय आमदार साहेबांना वेळ नसल्यामुळे आपल्याला जरासा लवकर वेळ घ्यावा लागला. साहेब, आमच्या इथे सध्या पेरणीचा टाईम चालू आहे आणि बाहेरगावून येणाऱ्या मंडळीला थोडासा वेळ होत आहे. नायगावचा बाजार पण होता आज, त्यामुळे आज थोडीशी लोकं यायला थोडासा वेळ विलंब लागत होता, म्हणून आम्हाला वेळ झाला. मी सर्व जनतेची माफी मागतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आजचा जो कार्यक्रम आहे हा आगळा वेगळा आहे. आजच्या कार्यक्रमाचं नावच आम्ही सहविचार सभा अशी ठेवलेली आहे. आमच्या घराण्याला वारकरी संप्रदायाचा वारसा आहे, त्यामुळे कुठल्याही मिशनला नाव देण्यासाठी कुठलं तरी चांगलं नाव हुडकून काढावं लागते, म्हणून आम्ही सहविचार सभा हा दिलेला आहे. ह्या सभेचा उद्देश एकच आहे की सार्वत्रिक जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका येत्या काही दिवसात येणार आहेत, त्यानिमित्ताने आजची ही सभा बोलवली आहे. साहेब, बाकी मंडळीची एक पद्धत आहे की प्रत्येकांना वाड्यावर बोलून घ्यायचं आणि विचारायचं की मला या सभेला, या निवडणुकीला उभा राहायचं आहे, तुम्ही माझ्यासोबत राहा. पण आम्ही पूर्ण 21 गावामध्ये जाऊन प्रत्येकांना विचारलं आहे की आम्ही या निवडणुकीला उभा टाकण्यास पात्र आहोत का, असेल तर आपल्याला तिकीट मागायला जायचं आहे, आपली परवानगी आहे का? आम्ही घरी न बोलवता त्यांच्या घरी जाऊन विचारलं आणि साहेब, आपल्याला उद्याच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आम्हाला सौ छायाताई माधवराव धर्माधिकारी यांचा बरबडा सर्कलमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मजबूती करण्यासाठी तिकीट मागायचं आहे, आपण द्यावं अशी मी आपल्याला अपेक्षा करतो. आणि काही मागील गोष्टी सांगायचे म्हणजे साहेब, 2007ला ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस मी उभा होतो, पण आम्ही एवढं परिपक्व त्यावेळेस झालेलं नव्हतो, कारण आम्ही कुठल्या तरी समोरच्या लोकांकडं विसंबून होतो. आम्हाला वारसा आहे पण काही गोष्टीमध्ये तयारी नव्हती. गेल्या जवळपास 20 वर्षापासून आमच्या इथे सत्ता आहे, बाहेरचेच लोक घेऊन जात आहेत. आमचं कपाळ आहे, टिकली मात्र बाहेरचे लोक लावत आहेत. आमच्या गावानं पहिल्यांदा ज्या दिवशी मिटिंग ठरवली त्या दिवशी ठरवलं आहे की यावेळेस आपल्या गावातून बाहेर सदस्यपद जाऊ द्यायचं नाही आणि त्यानिमित्ताने त्या सदस्यपदासाठी माननीय दिलीपराव धर्माधिकारी यांच्या मिसेस माझ्या काकी ह्या सक्षम आहेत आणि तुम्ही आमच्या वतीने सर्व गावांना जाऊन विनंती करा आणि सर्व गावांना घेऊन साहेबांना विनंती करा. म्हणून आम्ही आज पूर्ण गावातले लोक आणि बाकी राहिलेले 20 गाव आणि माझं गाव बरबडा हे सर्व गावांना घेऊन आम्ही आपल्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे पक्षा तिकिटाची मागणी करीत आहोत. साहेब, आमच्याकडे निश्चित आदरणीय कैलासवासी गोविंदरावजी धर्माधिकारी यांचा वारसा लाभलेला आहे. आम्हाला प्रत्येक गोष्ट त्यांनी शिकवलेली आहे. त्यांनी आमच्या लहान, मी ज्यावेळेस माझे वडील इथले सरपंच होते त्यावेळेस 2001 1990ला 89ला ते वारले, पण 2001 1991पासून ते आहेत आजपर्यंत 2002पर्यंत मला त्यांनी सोबत घेऊन फिरले. बऱ्याच जणांच्या मला मोठमोठ्या लोकांच्या ओळखी करून द्यायचा त्यांनी खूप प्रयत्न केला, पण माझं वय त्यावेळेस खूप लहान होतं. मला वाटायचं की एवढा मोठे माणसाला माझं काय काम पडणार आहे, पण साहेब त्यांनी आजपर्यंत आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करून दिल्या म्हणून आम्हाला ह्या गोष्टीचा आज फायदा झाला. त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टी आजपर्यंत शिकवल्या, आमच्या हाताला धरून चालवलं आहे, पण आम्हाला राजकीय वारसा नसल्यामुळं आम्हाला मागे राहिलेला आहे. साहेब, प्रत्येक गोष्टीचं भाषणातून सांगता येत नाही, पण आमची पूर्ण तयारी उद्याच्या निवडणुकीमध्ये राहणार आहे. आमच्यासमोर किती बलाढ्य उमेदवार राहिले तर ते बाहेरून येणार आहेत. आम्ही मात्र ह्या मातीत जन्मलो, आजपर्यंत वाट पाहत होतो. कुठल्याही गोष्टीला आम्ही निश्चित कमी पडणार नाही. आणि आदरणीय राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या हाताला हात देऊन पुढे जाण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. आम्हाला आदरणीय गोविंदरावजी धर्माधिकाऱ्यांनी लहानपणापासून शिकवलेलं आहे की तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर मी माझ्या मातीमध्ये आणि माझ्या गावामध्ये आणि माझ्या गावच्या साक्षीने सांगत आहो की तुम्हाला जर जायचं असेल तर माझं नाव पूर्ण आड येणार आहे.
जिल्ह्यातला कोणताही नेता तुम्हाला पुढे घेऊन जाणार नाही. तुम्हाला करायचं असेल तर घरसंसार सांभाळा. मी जे केलंय ते पुष्कळ करून दिले. माझ्या नावावर तुमची एक पिढी निश्चित जाईल, पण कोणताही नेता तुम्हाला घेऊन चालणार नाही. पण साहेब, मला तुमच्याकडे आशा आहे. तुम्हाला माहीत आहे होतकरू माणसं कोण आहेत, जिल्ह्यामध्ये माणसं कोण आहेत, कोण तळागाळापासून आणलेला आहे आणि त्या लोकांना तुम्ही निश्चित न्याय देसाल अशी मला निश्चित निश्चित अपेक्षा आहे. आणि आदरणीय गोविंदरावजी धर्माधिकारी साहेब यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं आहे, तालुक्याचं नेतृत्व केलं आहे, बिलोली गावचे सरपंच पण होते, बिलोली तालुक्याचे ते सभापती होते, 13 ते 14 वर्षे जिल्हा परिषदचे सभापती होते, काही दिवस उपाध्यक्ष होते, अध्यक्ष होते आणि त्यांना राजकीय खूप मोठा वारसा आहे. त्यांचा वारसा आम्ही घेतलेला आहे, त्यांचे आम्ही वंशज आहोत. त्यांनी टाकून दिलेल्या रस्त्याने आम्ही निश्चित जात आहोत. त्यांचा रस्ता आम्ही कधीच सोडणार नाही आणि तुमच्यासारख्या लोकांचा आम्ही सन्मानसुद्धा कधी सोडणार नाही आणि लोकांना पण उघडं पडू देणार नाहीत. साहेब, आमचं नाव पुष्कळ करून ठेवलेलं आहे. आम्ही सगळं गोष्टी आहेत, पण आम्ही कर्तृत्वान आहोत हे दाखवण्याची ते आज वेळ आलेली आहे. त्याला फक्त तुम्ही न्याय द्या. तुम्ही फक्त आम्हाला तिकीट द्या. तुमच्या मागे, तुमच्या पक्षाच्या मागे आपण सर्वजण एवढी जनता ठेवल्याशिवाय राहणार नाही. आजच्या प्रसंगी हेच मी सांगू इच्छितो. आदरणीय गोविंदरावजी धर्माधिकारी यांनी सामाजिक कार्याचं शैक्षणिक काम केलेलं आहे, शिकवण दिलेली आहे. आमच्या इथे इतके दिवस त्यांच्या नावाने नाव आमचं ओळख होतं, पण आज आमच्या बरबडावासियांचं नाव कुठेतरी पुसलेलं चाललेलं आहे, कारण कर्तृत्वान माणसाला मागं ढकलण्याचं काम चालू होतं. आता बाहेरचेच लोक येऊन निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण आम्ही सगळ्या गोष्टीला सक्षम राहून सगळ्या गोष्टी निश्चित करणार आहोत. आणि साहेब, गोविंदरावजी धर्माधिकारी साहेबांसोबत आदरणीय कैलासवासी गोविंदराव दिगंबररावजी धर्माधिकारी साहेब यांनी सुद्धा राजकीय वारसा त्यांच्या मागे चालवलेला आहे. ते सुद्धा वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. अलंकापुरीचे अध्यक्ष होते, राम जन्मभूमीमध्ये त्यांचा पूर्ण पुढाकार होता. पाटोदा येथील ते 20 ते 25 वर्षे सरपंच होते आणि बरबडा गावचे जवळपास 20 ते 25 वर्षे सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन होते. आणि या सगळ्या गोष्टीतून त्यांचासुद्धा आम्हाला खूप लहानपणापासून राजकीय वारसा मिळून आम्ही त्यांनीसुद्धा खूप शिकवण दिलेली आहे. 1991मध्ये, 91 92मध्ये त्यांना लोकसभेचं तिकीट दिलेलं होतं. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तिकीट दिलेलं होतं. ह्या गोष्टीमध्ये आपण ज्ञात आहात, ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत तुम्हाला. त्यामुळे नंबर 1चा पक्ष राष्ट्रवादी हा नांदेड जिल्ह्यात करायचा असेल तर आम्हाला न्याय द्यावा. आम्ही आदरणीय अजितदादा पवार साहेबांना एकदम अडचणीच्या काळात मदत केलेली आहे. दादांना या गोष्टी माहीत आहेत. दादाजवळ आम्ही निश्चित या गोष्टी जाऊन सांगूनही आलेलो आहोत. पण साहेब, प्रोसिजर अशी असते की आम्ही आमच्या जिल्ह्याच्या आमदार आहात आणि आमदार असल्यामुळे आमचं काम आहे की आम्हाला आपल्याला विनंती करायची आहे. आम्ही त्या रीतीने पहिल्यांदा बाहेरगावच्या लोकांकडे गेलो, त्यांना विनंती केलो, आम्ही उभा टाकाय सक्षम आहोत का विचारलो. त्यांनी बिंदासदा आम्ही येतो. आज 50 गाड्या बाहेरगावच्या आहेत, पूर्ण गाव आमच्या इथं बसून आहे. फक्त हा थोडासा वेळ झालेला आहे, त्या लवकर झालेला आहे, त्याच्यामुळं थोडेसे लोक यायला वेळ झालेला आहे. त्यानिमित्ताने आम्हाला लोकांना यायला वेळ झालेला आहे. सगळे आमच्या मागे सक्षम उभे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अडचणीत असताना आम्ही दादांना साथ दिलेली आहे, त्यांनी आम्हाला न्याय दिलेला आहे. माननीय दिलीपरावजी धर्माधिकारी माझे नेते हे त्या आपल्या पक्षाचे अध्यक्ष केलं होतं. त्यांनी झिरोमधला पक्ष पूर्ण एक नंबरला आणण्याचा प्रयत्न केला आहे. साहेब, त्यांनी अध्यक्ष असतानाच आपल्याला सुद्धा पक्षात घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपण सुद्धा त्यांना न्याय दिला आहे. प्रत्येक तालुक्यात तालुका अध्यक्ष नेमले आम्ही. खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आम्ही अध्यक्ष निवडले, पूर्ण कार्यकारिणी निवडली, युवकची निवडली, विद्यार्थ्याची निवडली, सगळ्या सेलचे अध्यक्ष निवडले, महिला अध्यक्ष निवडल्या, महिलाची पूर्ण सेलची कार्यकारिणी निवडली आणि पूर्ण हे करून पूर्ण दादांच्या हातात दिलं. दादांनी पुन्हा सांगितलं की मान्य तुम्ही आता इथून पुढे चिखलीकर साहेबांच्या मार्गदर्शकाने काम करा, त्यांनी सांगतील तसं करा, आम्ही पूर्ण तुमच्या मागे आहोत साहेब. आमचा एकच म्हणणं आहे की आपल्याला बऱ्याच दिवसानंतर आम्हाला नेतृत्व करायची संधी मिळालेली आहे. साहेब, आमच्याकडे गेल्या 10 वर्षापासून ग्रामपंचायत आमच्याकडे पूर्ण ग्रामपंचायतमध्ये पूर्ण विकासाचे कामं केलेले आहेत. जवळपास 6,000 ते 7,000 मतदान आमच्या गावचं आहे. आमच्या गावामध्ये आज असं आहे की सर्व पक्षीय लोक आमच्या इथे येऊन तुम्ही पक्ष तिकीट मागण्याचा प्रयत्न करा असं म्हणल्यामुळं आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. आणि ह्या प्रसंगी आज जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय शिवराज पाटील होटाळकर हे बाहेर गावी गेल्यामुळे येऊ शकले नाहीत. त्यांच्या बंधूला त्यांनी आपल्याकडे पाठवलेलं आहे. धन्यवाद, त्यांचे आभार मानतो आणि तेही आम्हाला सहकार्य करतील अशी अपेक्षा आज बाळगवतो. आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या गावचे सर्व जिल्ह्याचे जे आमदार आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर यांना आपल्या छायाताई माधवराव धर्माधिकारी यांना तिकीट मागणीसाठी पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. माननीय कोणाचे नाव घेताना विसरला असेल आणि काही करताना बोलताना काही चुकी झाली असेल तर सगळ्यांची माफी मागतो. आणि आपल्या या कार्यक्रमाला जो आपण आवर्जून उपस्थित राहिलात आणि सौ छायाताई धर्माधिकारी यांना तिकीट देण्याच्या संदर्भाने पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्व 21 गावाचे आणि माझ्या गावचे आभार मानतो. आणि आलेली जी व्यासपीठावर जी मंडळी आहे त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. आदरणीय मुक्तेश्वरजी धोंडगे, आपल्याला आम्हाला वेळ द्या झाला आम्हाला आपल्याला नाही नाही त्यांना निमंत्रण द्यायला वेळ झाला तरी आपण आला, त्याबद्दल तुमचे विशेष आभार मानतो. यासाठी मी आपलं विशेष नाव घेऊन बोलत आहे. ते माझे चांगले मित्र आहेत, माननीय साहेबांचे सुद्धा चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. पुनश्च व्यासी साहेबांना विनंती करतो, काही करा, कसंही करा, पण आम्हाला तिकीट द्या, कारण आम्ही समोरच्या व्यक्तीला कसं हाणून पाडायचं हे तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो आणि मी थांबतो. महाराष्ट्र.